ज्या बालवयामध्ये हातामध्ये पाटी, पेन्सिल, वह्या, पुस्तकं हवे होते, त्याच हातामध्ये, त्या निष्पाप कोमल हातामध्ये, त्या बालकांच्या हातामध्ये रापी आणि थापी देणारी ही समाज व्यवस्था आणि या समाज व्यवस्थेमध्ये भिनलेले भिन्नता, समाजामध्ये निर्माण झालेली दरी, वर्णामध्ये फुटलेला समाज, माझ्या मते प्रत्येकाला माहीतच असतील कुठं समाजाची विभागणी झाली होती. त्या शेवटच्या वर्णामध्ये जन्म झालेला मी सचिन बिद्री आज आपल्या समोर आहे. याचं श्रेय जातं म्हणजे फक्त आणि फक्त NTV news मराठीला. मित्रांनो, बालवयामध्ये जिथं पुस्तकं हवे होते त्या हातामध्ये रापी म्हणजे जनावराचं जे कातडं कापून ज्याच्यापासून चप्पल तयार केलं जाते ते हत्यार माझ्या हातामध्ये देण्यात आलं. त्यावेळेस स्वतःला सुशिक्षित समजणारा समाज का मला तिथं शिक्षणाच्या प्रवाहामध्ये घेऊन गेलं नाही? मला आजही आठवत होतो 1993चा भूकंप. भूकंप झाल्यानंतर मी इयत्ता तिसरीला होतो, तिसरीला होतो, मला चांगलं आठवतं. जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी मी तिसरीचा. त्या ठिकाणी मोठा ताफा आला होता. माझ्या मते मिलिटरी फोर्समध्ये काही लोक होते. टेंट मारून जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये ते भूकंपग्रस्त भागातील लोकांना मदतीसाठी जात होते. पण माझ्या घरची वेगळी परिस्थिती होती. घरामध्ये खायला अन्न नव्हतं. एक वेळचं अन्न कशा पद्धतीनं मी पुरू शकतो माझ्या आईला? वडील लहानपणी वारलेले, आई धुणं भांडे करणारी. त्यासाठी त्या टेंटमध्ये त्या लोकांचे, त्या मिलिटरी लोकांचे बूट बघून मी बूट पॉलिश करून तिथं काहीतरी आपल्याला काही पैसे कमवता येतं का म्हणून ज्या ठिकाणी बूट पॉलिशचं साहित्य दिलं जातं त्या काकाकडे गेलो आणि त्यांनी मला उसणं दिलं. मला त्या काकांचं कौतुक वाटतं. ठिकाणी माझ्यावर विश्वास ठेवला की ह्या मुलामध्ये काहीतरी जिद्द आहे. तिसरीच्या मुलाला त्यांनी दिलं आणि मी बूट पॉलिश करायला ज्यावेळेस त्यांचं करायचो, माझ्यामध्ये आठाने बूट पॉलिशचा दर होता. बूट पॉलिश केल्यानंतर आठाने मिळायचे. मग ते अधिकारी मला म्हणत होते, ते शब्द अजूनही माझ्या कानामध्ये गुंजतात, जर हा बूट आरशासारखा चकाकला तर चारणे तुला बक्षीस देण्यात येईल. त्या चारण्यासाठी अधिक वेळ मी ते बूट घासलंय सर. हे मी तुमच्या पुढं का मांडतो सर?
पत्रकारिता क्षेत्रामध्ये आल्यानंतर NTV news मराठीच्या माध्यमातून मी पत्रकारिता फक्त पत्रकारिताच करत नाही सर, कारण मला आमच्या संपादकांनी डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने साहेब आणि आमचे संपादक इक्बाल शेख सर हे फक्त मार्गदर्शक फक्त पत्रकारितेच करत नाहीत. समाजामध्ये माझा जन्म का झालेला आहे, मला काय करायचं आहे आणि माझं आयुष्यामध्ये ध्येय काय असायला पाहिजे, आपल्यामध्ये काय जिद्द हवी आणि मला काय अचीव करायचं आहे, आपले अचिव्हमेंट काय असायला हवी आहे, जेणेकरून समाज विधायक कार्य आपल्या हातून कसं होतील त्यासाठी या पत्रकारिता एक चळवळ बनवलेली आहे सर. सर, बातमीदार, वार्ताहर आणि पत्रकार हे तीन टप्पे मी जेवढा अभ्यास केलो सर, बऱ्याच जणांना प्रत्येक जण म्हणतात की मी पत्रकार, मी पत्रकार. माझ्या तालुक्यामध्ये 150 पत्रकार आहेत सर. प्रत्येक गावामध्ये तर संपादकांची निर्मिती झालेली आहे. माने साहेब, हे खूप मोठं चॅलेंज आहे तुमच्यासमोर असं मला म्हणायचं. डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटना माने साहेबांनी ज्या पद्धतीनं देशामधली पहिली संघटना उदयास आणलेली आहे, त्यांनी स्थापन केलेली आहे, या विखुरलेल्या पत्रकारांना, त्या संपादकांना एकसंघ एकजुटीनं स्वतःच्या परिवाराच्या हक्कासाठी त्यांनी एक चळवळ सुरू केलेली आहे. पण त्याआधी आपलंही कर्तव्य असं असायला हवं किंवा पत्रकारिता जी आपण करतोय त्याचं नेमकं महत्त्व काय, आपण काय करायला पाहिजे, आपलं काय ध्येय असायला पाहिजे. एखादी ID घेऊन खिशात ठेवायचं आणि समाजामध्ये मिरवायचं, गावामध्ये मी पत्रकार आहे, मिरवण्याची गरज नाही सर. मी स्वतः सांगतो सर, मला IDची कधीच गरज भासली नाही. माझं नाव म्हणजे माझी ID आहे, माझी चॅनल म्हणजे माझी ID आहे. त्या म्हणजे स्वतःची ओळख तुम्ही निर्माण करायला हवी असं मला या ठिकाणी आवर्जून म्हणायचं आहे. जे माझं बालपण, मी माझ्या बालपणी जे पाहिलेलं आहे मग त्याचं आणि आत्ताच्या काळाशी मी काय तुलना काय करतो आवर्जून. आज पत्रकार म्हणून वावरत असताना माझ्या जिल्ह्यातील, माझ्या तालुक्यातील जे काही प्रतिष्ठित व्यक्ती असतात, काही पुढारी असतात, त्यांच्या वाढदिवसाला जे लाखो रुपये खर्च होतात आतिषबाजीमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, मी त्यांना फक्त एक छोटीशी विनंती करतो सर, माने सर, तुम्ही करा, तुमच्या ज्या इच्छा अपेक्षा आहेत ते वाढदिवसानिमित्त आवर्जून खर्च करा, पण माझ्या जिल्हा परिषद, मी आवर्जून जिल्हा परिषद शाळा घेतो सर, आवर्जून माझ्या जिल्हा परिषद शाळामध्ये जी गोरगरिबांची शाळा असं म्हणून त्याला आजही पाहिलं जातं, त्या शाळेमध्ये अशा काही मुलं आणि अशा काही मुली आहेत ज्यांचे वडील हयात नाहीत. सर, वडील लहानपणी वारल्यानंतर खूप बिकट परिस्थिती येते सर.
ते अनुभवातून मी केलेलं आहे. सॉरी. तर अशा त्या लहान मुलं आणि मुली जे होतकरू आहेत, जे हुशार आहेत, त्यांचे आई नाही किंवा वडील नाही, अशा मुलांचं, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारण्याची मी त्यांना अट घालतो. अट असतं सर त्यांना, ते खुशीनं स्वीकारतात, याबद्दल मला अभिमान आहे. आज मी माझ्या उमरगा शहरातून 60 ते 70 असे विद्यार्थ्यांचं पालकत्व त्या प्रतिष्ठित व्यक्तींना, नागरिकांना दिलेलं आहे, ते खुशी खुशीनं स्वीकारलेलं आहे. मला त्याबद्दल अभिमान आहे सर. आणि हे शिकवण मिळते ह्या चळवळीमध्ये शिरल्यानंतर, ही चळवळ आपल्या हाती घेतल्यानंतर. बातमीदार, वार्ताहर आणि पत्रकार यामधलं खूप मोठं अंतर आहे. या अंतर समजून घ्या आणि आपल्याला खऱ्या अर्थानं पत्रकार बनायचं आहे. समाजामध्ये खऱ्या अर्थानं वंचित, शोषित आणि पीडित समाजापर्यंत आपण कसं पोहोचता येईल, कसं आपल्याला न्याय देता येईल त्यांना, त्यासाठी आपल्याला त्यांच्या दुनियेमध्ये जावं लागेल. एखादा वेश्या व्यवसायाबद्दल आपल्याला जर लिखाण करायचं असेल तर त्या भागामध्ये आपल्याला जाऊन त्यांची परिस्थिती समजून घ्यावं लागेल सर. तरच खऱ्या अर्थानं आपण आपल्या शब्दामध्ये जीव ओतता येतो सर. शब्द हे बोलके असतात, शब्द हे सजीव असतात.
आणि राज्यभर, देशभर, आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांनी डिजिटल मीडियाच्या माध्यमातून
आणि माझ्या राजकीय जीवनाला सुरू झाल्यापासूनच ही NTV देखील त्यातले प्रश्न मांडत मांडत अहिल्यानगर शहर आणि नंतर अहिल्यानगर जिल्हा आणि त्यानंतर आता संपूर्ण राज्यामध्ये हा NTVचा विस्तार झालेला आहे.